आता हे काय नवीनच आहे.
नाही, पहिल्यापासून सांगा.
होळी रे होळी puran poli नाही बोंबलल त्याची तोंड काळी.
हा, त्याच्यामुळे जरा गोरा झाला तर झालं, म्हणजे जरा जास्त बोंबललं.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या होळीच्या व्लॉगमधला हा दुसरा पार्ट आहे आणि आपण पुरणपोळ्या करत होतो तिथंपर्यंत आपण फर्स्ट पार्ट तुमच्यासोबत शेअर केला होता. पण vlog खूप मोठा झाल्यामुळे मग ॲक्च्युअल holi celebration कसं केलं त्याविषयीचा हा पूर्ण vlog असणार आहे, तो पाहत. चला आता तळून तळून घेते मी भजी पापड जे काही असेल ते. आणि पोळ्या तर झाल्यात, आता फक्त एकदा तळून तळलं की संपलं, मग गरमागरम भजी पण होईल.
हो,
मिरची भजी करते मी.
आणि वर्षाला हे जे हिरा बेसनचे असतात ना तेच आवडतात.
असं काही नाही, गावाकडे मी आहे ते पण खाते की.
ते आहे पण आवडते कोणते ते.
आपल्या शेतातली हरभऱ्याची डाळ जात्यावरती दळून आणल्यानंतर किंवा मग गिरणीतून दळून आणल्यानंतर त्याची जी टेस्ट असते ती थोडी वेगळी लागते, पण त्याच्यामध्ये खूप सारे इन्ग्रेडियंट ॲड केले जातात, ते गावाकडे भजी बनवली जाते. आणि ही जी आहे ती हिरा बेसनची आहे. प्रत्येकाची चॉईस वेगळी आहे बघा, कुणाला कुठली टेस्ट आवडते कुणाला कुठली. तर मला थोडेसे हिरा बेसनचे थोडे जास्त आवडतात ते ते सांगतायत, पण मी ऑदर जिथं जाईल तिथल्यासारखं सगळंच खाणं पिणं राहणीमान सगळंच बदलण्यामध्ये मला या गोष्टीत कसलाही कमीपणा वाटत नाही, कारण जसं आहे तसं आपल्याला स्वतःला त्या त्या वातावरणामध्ये परिवर्तित करता यायला पाहिजे आणि परिवर्तन किंवा बदल ही काळाची सगळ्यात मोठी गरज आहे. तर चला आता मी बाकीचं तळण पण तळून घेते आणि भजी किती छान मस्त मस्त झाले.
<laughs>
तर चला आता बाकीचं राहिलेलं मी आवरून घेते. स्वयंपाकामध्ये साडी खराब होईल म्हणून मग मी जी आपल्याला होळीला पूजेसाठी घालायची ती नेसले नव्हते, कारण पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की मग ते इकडे डाग तिकडे डाग असं होतं, त्यामुळे.
ठीक आहे.
होळीची तयारी, गौऱ्या मिळाल्या ना?
हो हो,
मागच्या वेळी आम्ही कळंब्यातून आणल्या, तुम्ही कुठून आणल्या?
हा बघितलाय ना vlog मी. आणि हे फुलं आणि नारळ.
तुम्हाला कुठे मिळालं? कळंब्यातच?
हा, कळंब्यात भरपूर आहेत ना तिथं.
आणि हे एरंडाचा मान असतोय आज, खरं खूप जास्त आणलाय तुम्ही, एवढं पण बस होतं आपल्याला.
हो, ते आपले श्रीच्या हे नाहीत का क्लासवाले, त्यांनी दिलाय, त्यांनीच दिलाय.
हा त्यांच्या इथं होतं. अच्छा अच्छा, फुलं आणलेत ना, द्या इकडे.
<laughs> हो, आणलेत ना फुले. हा, हे फुलं नारळ हे बाहेर ठेवतो मी.
खरं तर रेग्युलर पण सकाळी झाडू परत इथं पाणी मारलेलं असतं, पण सण आहे आणि या टायमिंगला थोडंसं पाणी मारल्यास अजून छान वाटतं म्हणून.
हम्म.
आणि खरं तर दिवसभरात श्री इथं खूप खेळतो, खूप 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 राडा घालतो.
हो. <laughs>
आता सध्या खूप जास्त उन्हाच्या झळा जाणवायला लागल्यात आणि अंगणात सायंकाळच्या वेळी थोडंसं पाणी मारलं की जरा फ्रेश वाटतं त्यातल्या त्यात. आता इथं ही जी झाडं दिसतात तुम्हाला छोटी छोटी रोपटी, तर ती नवीन लागवड आहे आपली आणि उन्हामुळे ते सुकू शकतात म्हणून इकडे सावलीतच ती शिफ्ट केली आहेत. आणि इकडच्या बाजूला आता थोडंसं पाणी मारून घेते मी. उन्हाळा वाढत चालला की पाण्याची टंचाई भासायला लागते आणि त्यातल्या त्यात आमच्या मराठवाड्यात तर विचारूच नका. त्यामुळे मग खूप जास्त पाणी वेस्ट न करता अगदी थोड्या पाण्यामध्ये इथं मी हे अंगणात जिथं पूजा करायची तिथे पाणी मारून घेते, जेणेकरून हे सगळं छान पूजेसाठी सागरसंगीत असं होईल.
हो, वास येते ना मातीचा तापलेलं.
दिवसभर तापलेलं असतं. आता हे काय नवीनच आहे,
हसतेली का नाही लोक सगळी?
हे बघ येऊ काय काय काय.
काय बाई हे.
थांब, थांब, वर्षा.
आत्ता जे तुम्ही पाहिलं तो एक ट्रेलर होता. ॲक्च्युअल पिक्चर खूपच मोठा आहे आणि असा नेहमी दररोज कुठलं ना कुठलं काही ना काही चित्रीकरण आमच्यात चालू असतं आणि ते सगळं त्यांचा अट्टहास एवढाच असतो की घरातली सगळी माणसं कशी असतील आणि सगळं वातावरण अगदी आनंदी प्रफुल्लित कसं राहील यासाठी. त्यामुळे आम्हाला ते बंदोबस्ताला गेल्यानंतर सुद्धा खूप आम्ही मिस करतो त्यांना. आता इथं ते होळीची पूजा मांडतायत आणि बघा आपल्या सुखासाठी कुठल्याही स्तराला जाऊन स्वतः काहीही व्यंग करून दाखवणं यासाठी पुढच्या विषयी अगोदर मनामध्ये प्रेम असायला लागतं. चेंज करून मग भेटते तुम्हाला. ती रेडी झाली आहे मी. तीच जुनी सिंपल अशी साडी वेअर केली आहे, कशी वाटते सांगा.
<laughs>
<laughs> आणि इथं तोपर्यंत मी तयार होईपर्यंत त्यांनी होळीची पूजा वगैरे सगळं मांडलंय. आता मी आतून ताट वगैरे घेऊन येते, त्या अगोदर याच्या भोवती रांगोळी काढू. आणि श्री त्याच्या मित्राच्या घरची होळीचं दहन करायला गेलाय, त्याला घेऊन पण यायचंय, तर हे घेऊन येतील तोपर्यंत मी रांगोळी काढते.
हा. हो.
होळी असल्यामुळे इकडे सर्वत्र ते जे डुंबडू असतं ना ते वाजवतात, हलकी डुंबडू काय म्हणतात तुम्ही ते सांगा. आणि आमच्या भागामध्ये हे वाजवत नाहीत, परत वाजवतात लहान मुलं. आपला कुठलाही सण असू देत, रांगोळीशिवाय तो पूर्ण होत नाही आणि रांगोळीवर हळदी कुंकू वाहिल्याशिवाय रांगोळी पूर्ण होत नाही. तर एकावर एक आधारित सगळ्या गोष्टी आहेत, पण हे सगळंच मंगलमय आहे आणि चैतन्य निर्माण करणार आहे. त्यामुळे या गोष्टीमध्ये कधीही एफर्ट्स टाकताना मागे पुढे पाहायचं नाही, बिंदास एकदम मनसोक्त या सगळ्याचा आनंद घ्यायचा.
तर बघा कॉलनीमध्ये पण बराच जल्लोष आहे ना, मंडळाचे जे काही होळी वगैरे आहे ना, है ना.
होय, इकडे गाणे, होय, वैयक्तिक खूप कमी, पण इकडे ग्रुप खूप आहेत तिकडे.
हो.
मग
चला आता तयारी झाली आपली, छान पूजा करून घेऊ, होलिका दहन करून घेऊ.
हो बघा इकडं मध्ये आवरावरी चालू होती इतका वेळ. हम्म.
एका ठिकाणी तिकडे ठेवा, पलीकडे मोठा पलीकडे आणि सव्वासे ठेवा.
पाल
अजून देऊ?
ठेव, छान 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 ठेवतात ते.
सुलट ठेव बाळा, हे सुलट ठेव, सुलट सुलट सुलट.
हा
हा
हा हा.
तर या इथं आई पण आता पूजा करून घेते आणि अगोदर मोठ्यांचा मान त्या प्रथेनुसार तिला म्हटलं की तू पूजा कर, त्यानंतर मग आम्ही बाकीचे करूया. आणि खरं तर आमच्याकडे पुरुष होळीला सगळ्यात जास्त पुढे होऊन सगळ्या गोष्टी करतात, म्हणजे नैवेद्य बनवून स्त्रियाच देतात, पण तो अर्पण करण्यापर्यंत सगळ्या गोष्टी पुरुष मंडळीच करतात. आता इथं आईला मी हळदी कुंकू लावते, कारण कुठलाही सण असू देत बघा, हळदी कुंकू हे असतंच आपलं. आणि महिला मंडळी किंवा सुवासिनी एकमेकीला ते लावतात आणि खूप भारी वाटतं हे ॲक्च्युअलमध्ये, म्हणजे पाहायला आणि प्रत्यक्ष जगायला सुद्धा. तर आजच्या या होळीच्या निमित्ताने एक गोष्ट मनापासून आज म्हणावी वाटते की बघा, माझी जी काही सासरकडची family आहे, माहेरकडची, त्यानंतर माझे जे काही मित्रपरिवार आहे यांचा, माझा आणि आपल्यासमोर आत्ता पाहत असणारी आपली यूट्यूब family, त्या सगळ्यांची खरं तर मनापासून खूप सारी कृतज्ञता. तुमच्यामुळे खूप सुंदर सुंदर क्षण आम्ही खूप वेगळ्या पद्धतीने अनुभवतोय, त्याची खरंच तुम्हाला कल्पनाही नसेल, कारण जीवनाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो खूप वेगळा आणि खूप पॉझिटिव्ह झालेला आहे. कारण जेव्हा आपण इतरांसाठी काहीतरी चांगलं द्यायचा प्रयत्न करतो तेव्हा आपसुकच आपल्या वाट्याला सुद्धा चांगल्या गोष्टी येत जातात. याची अनुभूती आणि प्रचिती आम्ही मागचे दोन वर्ष झालं घेतोय. आता हे पण प्रज्वलित करा आणि तिथं देवाजवळ व्हायचं असतं आहे की नाही काय?
हम्म. हो.
पाणी असं कडनी ओतायचं आणि बोंबलायचं असं.
हा. हम्म. इथं ओरडायला लागले बोंबल श्री.
हा लावा त्या ह्याला आता खाली त्या केसरावर ठेवा ती कापूर, त्यानंच पे पेटत.
हा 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 पेटू का टाकू का ग?
होय होय. हा. ती गौरीचं आदर करा खाल्ली गौरी
हा थांब पेटते. हा.
दिलेला होता करंडापाशी ठेवा नारळ आला बी. हा हा नारळ. होळी रे होळी पुरणाची पोळी, नाही बोंबलाल त्याची तोंड काळी. ती हा. अगी वा.
होलिका दहन झालेला आहे. आता ना नैवेद्य अर्पण करायचा पुरणपोळीचा, तर ताट घेऊन येते मी.
हो.
आणि हो जोरजोरात जेव्हा हे वाजवत होते ना आणि असं करत
<laughs>
आणि तू हसायला की मला खोकला येते.
होते.
आणि बोंबल्याबद्दल एक काहीतरी डायलॉग आणला होता मगाशी, म्हणून मी जास्त बोंबललो.
होय, बरं झालं की.
नाही बोंबलत त्याचं काय असतंय.
<laughs>
हं, नाही बोंबलं त्याची तोंड काळी.
होळी रे होळी नाही, पहिल्यापासून सांगा.
होळी रे होळी puran poli नाही बोंबलल त्याची तोंड काळी.
हा, त्याच्यामुळे जरा गोरा झालं तर झालं, पण जरा जास्त बोंबललं. <laughs> तेव्हा तिकडं मोठी होळी आहे मस्त
लोकांनी सगळ्यांनी मिळून केली काय की बघा.
सार्वजनिक. हो हो.
पूजेचं ताट भरून घेते. मस्त पापड.
निशंक होई रे मना.
<laughs>
आता नैवेद्याचं ताट रेडी आहे. याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप घालते आणि अशा पद्धतीने चला आता आपण होळीला अर्पण करूया. तर या इथं मस्त पुरणपोळीचा बेत आहे आणि पाहू शकताय आईने खूप सुंदर कटाची आमटी बनवली आणि एकदम छान कट आलाय आणि हे आज सुचलेत खायला.
हं. होय.
पण आज ना नैवेद्य,
हा, हो ना.
निवद दाखवल्याशिवाय नाही.
आजचा नैवेद्य ना महिलांनी नाही दाखवायचा, पुरुषांनी दाखवायचा असतो.
पुरुषांनी दाखव.
म्हणजे आमच्या गावात तरी हाच नियम आहे.
हो.
नियम आहे हो.
हम्म.
आणि देवीची आरती झाली की पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन पुरुष मंडळी वेशीमध्ये जातात आणि होळीला अर्पण करून मग घरी येऊन मग जेवण करायचं असतं.
दाखवतात. जेवायचं.
हो, आणि तुमच्या दोघींच्या साड्या खूप छान दिसायला लागल्या.
Thank you.
होय का?
<laughs> सणासारखं सण वाटायला लागला.
घ्या ना आता
हो. अर्पण करायचं ना.
हा,
हा, मध्ये टाका.
आपली छोटीशी होळी अशा पद्धतीने साजरी केली आम्ही आणि याच्यामध्ये त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे पण अर्पण केला. आणि खरं सांगायचं तर गावाकडची खूप आठवण येत होती सगळ्या मंडळींची घरच्या, कारण की खूप मोठी होळी असते गावाकडे आणि सार्वजनिक असते शक्यतो. पण आता इथे तसं काही त्यांनी प्लॅनिंग नव्हतं केलेलं. आणि तुम्ही जी होळी पाहताय बाजूला तर ती खालच्या एरियातली आहे, आम्ही थोडंसं उंचावरती राहतो. हां, धूर लागला
नाही, थोडाफार लागणार, पण छान असते, मस्त वातावरण वाटतं.
त्याच्यातला धूर सुद्धा लागावा असं आई म्हणते ना,
हा,
दूर लागावा ना महाग आमच्या लहान होतो आम्ही.
औषधी असेल
कारण त्याच्यामध्ये खोबरं वगैरे सार्वजनिक जे असतात ना होळी, त्याच्यामध्ये तर खोबरं खूप असतं माहितीये का?
त्याच्यात एरंड आहे ना, त्याचा पण आपल्या डोळ्यासाठी आहे ना गाई,
येर हा हो हो हो
हं, उपयोग आहे होय.
कारण काजळ बनवताना
महाग ढेकणं असायची, आम्ही लहान होतो तेव्हा लय ढेकणं.
हा हा
मग ती मा- लेकरांनी मोठ्या माणसांनी धरून आणायची आणि त्या ह्याच्यात टाकायची का
होळीत टाकायची
हा.
तर जावी होळी जळून अन कसा बाळातनीला सुद्धा उपयोग आहे का नाही, तसं हे ह्याच्यात एरंडाचा फटा असते टाकलेला, त्याची वाफ, त्याचा धूर, त्याची ऊब मिळावी.
आणि आणि उद्या राख सुद्धा
आणि उद्या राख सुद्धा त्या राखेवर काही बी वेल लावा, कारली, ककडी, दोडका, एवढा जर जमाना येते की सांगता सोय नाही.
वाया जात नाही ना. हा
लय रातच येऊन लेकरं टोपली बरोबर सार्वजनिक असल्यावर तू नेईल का मी नेईल असं उ- उजडल्यावर गेल्या जाणाऱ्याला काहीच राहायचं नाही तिथं, अशी पद्धत होती माझं.
हा <laughs> बरोबर बरोबर.
होय.
तिने छान होलिका दहन झालं, त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य पण अर्पण केला. आता आपण जेवायला मोकळे, खूप वेळ झालं वाट बघताय, सॉरी.
हो, मस्त आपलं पुरणपोळीचा नैवेद्य आहे.
हो, तर चला आता जेवायला घेऊ आपण वाढून. आणि तुम्ही कशा पद्धतीने साजरी करता ते सांगा मला होळीचा सण.
हा
आमच्याकडे उद्या रंग नाहीत खेळत, उद्या ही राख असते ती एकमेकाला लावतात आणि रंगपंचमी दिवशी रंग खेळला जातो.
हो,
आता काही भागांमध्ये उद्याच रंग खेळतात, तर प्रत्येक ठिकाणची थोडी थोडी प्रथा वेगळी आहे.
प्रथा वेगवेगळ्या आहेत.
जशी असेल तशी
होय.
हम्म
आणि थोडक्यात काय तर होलिकेचं दहन केलं होतं आजच्या दिवशी विष्णू भगवानांनी त्यांच्या भक्त प्रल्हादासाठी, कारण शेवटी त्यांचं जे काही पुण्य नामस्मरण होतं किंवा जे काही चांगुलपणा होता तर तोच जिंकला आणि वाईट प्रवृत्तीचा नाश झाला.
ती वापर करते.
हेच आपल्या प्रत्येक सणामधनं एक मेसेज दिला जातो.
हम्म आणि मेसेज असतो, चांगला मेसेज असतो. आणि बघा आपल्या आपल्या अंगी असणाऱ्या द्वेष, ईर्षा हे जे काही वाईट गुण आहेत ना, हे पण त्याच्यात दहन व्हावे आणि आपुलकी, प्रेम याची वाढ व्हावी, हा पण एक त्यातनं मेसेज.
बरोबर. तर आपण सेलिब्रेट केलंच पाहिजे. आपल्या न्यू जनरेशन कसं त्या गोष्टी मग सगळ्या अडॅप्ट करणार.
हा हा
आपण सुरुवात केली तर त्यांना ते कळणार आहे की बाबा हे असं पण असतं म्हणून.
हो,
आणि चला आता आतमध्ये जाऊ आपण. आणि बाहेरच छान वाटायला म्हणत होती आई हवेला.
हो, हवा इथं लागते ग चांगली, घरात गरम व्हायले आता लय.
आणि आम्हाला इतकं जास्त अट्रॅक्शन आहे जाळाचं, बापरे.
लय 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 त्याला लय आवडत जाळ.
श्रीला <laughs> कपडे मॅचिंग आणि दोघांचे पण कुणी घेतलेत?
मॅचिंग केले.
मामांनी घेतलेले.
हो, हे पण मामाने तुझ्या घेतलेले कपडे.
आणि हे पण माझ्या मामाने.
हो,
तुझे मामा लय गेले.
<laughs>
कसं झालंय पुरणपोळी?
एकदम छान.
एकदम छान.
आता तुम्ही सांगा, तुमचा रिव्ह्यू ऐकल्याशिवाय ना आपल्या
हं.
गोड आहे.
फॅमिलीला व्हिडिओ पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही.
वाटत नाही
हा, आणि विशेष म्हणजे पुरणाचा मुटका मी पण खाल्लाय बरं का श्री बरोबर आज.
एकदम गोड.
<laughs>
हो, आई आई तुमची द्यायची ना.
मुटका. हा.
हम्म.
हम्म. नाद खुळा, सणासारखा सण वाटायला लागलाय पुरणपोळीमुळे, खरं सांगतो. आणि त्याच्यामधला जे अं, काय म्हणतात त्याला, अं, विलायची जायफळचा स्मेल आहे ना त्यातला.
जायफळ.
मला पुरणपोळी आवडत नव्हती, पण आता हे सगळं रिव्ह्यू देऊन देऊन आता आवडायला लागली मला, माहिती का.
<laughs>
त्याच्यामध्ये जास्त खाण्यामध्ये रस निर्माण झालाय माझा.
बरोबर.
तसंच होत असतंय.
हा, तर अप्रतिम झालेली आहे.
चला
तर अं, तुम्हाला होलीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
ये जेवायला.
या पुरणपोळी खायला
या पुरणपोळी खायला मस्त आमच्या बायकोच्या हातची.
आणि सासूबाईच्या हातची आमटी कटाची.
हा. हा, कटाची आमटी आमच्या सासूबाईच्या हातची बघा, प्यावं लागल, अपमान होईल कटाचा, माहितीये का आमटीचा.
एवढे मस्त तर्री आली आहे.
हा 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 बघा बघा, तरी किती मस्त आली आहे.
तरी
खोटं वाटलं तुम्हाला?
माझ्या आमटीला कधीच अशी तरी येत नाही बरं काही,
हम्म, हम्म,
हं.
हम्म, हम्म.
खरंच येत नाही. ह्यांनी विचार. होय हो, माझ्या आमटीला येते का अशी तरी?
येते तुझी आई पण.
एवढी नाही येत कधीच.
हा, पण आईची आमटी आहे ना, नादखुळा असते, नादखुळा.
<laughs>
आकावी अशीच बनायची का नाही बाय?
होय. आणि जेव्हा आपण घरात येळवण्याची आमटी बनती ना, सगळ्यात आधी कुणाची आठवण येते?
हम्म.
आकाची.
कारण ती जाताना म्हणायची मला गंगा तुझ्या हातची थोडी
तुली आमटी दे की प्यायला मला, आमटी भात खायचा आहे जाताना निघाल्यावर सुद्धा अं, म्हणायची.
हा. लय थोडस हे करायची खायची.
आवडायचे. आम्ही सगळेजण मस्त पुरणपोळीचं जेवण करून घेतो आणि तुम्ही काय मेनू बनवलं होतं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर जेवतो आणि मग जरा वेळाने भेटू. तर आता जेवण वगैरे आटोपले आहेत आमचे आणि आता खरं तर एवढं फुल जेवण झालंय की विचारूच नका, म्हणजे झोपा वाटते खरं तर.
<laughs> हो.
दिवसभराचा थकवा, काही ना काही काही ना काही आराम असा काही मिळालाच नाही, त्यामुळे पण थोडंसं आता खूप थकल्यासारखं झालं आहे.
हो.
आणि कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर जर चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईबच्या बटनवरती क्लिक केल्यानंतर इकडे बेल आयकन येतं, त्याच्यावर पण हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. आणि खूप लोकांसोबत शेअरसुद्धा तुम्ही करू शकता जर काही.
हा, आवडला आणि असा कंटेंट आपल्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रांना वगैरे पाठवलं तर कसं त्यांच्यापर्यंत पण पोहोचेल, चांगला मेसेज असेल तर.
हां, तर चला या नोटवरच आजचा हा vlog मी इथंच थांबवते. याच्यामध्ये आता बघूया vlog केवढा झाला ते, कारण होळीचं routine plus Holi celebration, Holika दहन हे दोन्ही गोष्टी शूट केल्यात.
हम्म.
तर जर मोठे vlog झाले तर दोन पार्टमध्ये येतील, सकाळी एक आणि संध्याकाळी एक. आणि जर vlog छोटाच असेल तर मग एकच येऊन जाईल.
हम्म.
तर आता एडिटिंगला घेतल्यानंतर ते लक्षात येईल. तर चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.